धन्य त्याची माता. बोर व्हायले का जरा? हा होय, तुम्हाला बोर व्हायले का? चहा सांगू एकदा, म्हणजे निवांत बसलात खुर्चीवर. मी म्हणलं चहा घ्यायचा का अजून? जेवण बी अशीच आणून देतो खुर्च्यावर, तिथंच बसा, उठू नका. धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, साठविला दाता त्रैलोक्याचा. कितीही भजन करा, काही करा, बिल धन्य त्याची माय प्रसवली, नारायण गाय नारायण ध्याय, आणि धन्य त्याची माय प्रसवली. आओ थोडक्यात सांगतो, संत श्रेष्ठ Dnyaneshwar महाराजांनी समाधी घेतली आणि जग रडायला लागलं, याच्यात नवल नाही. स्वतः देव रडायला लागला. कोण रडायला लागला? देव. रुक्मिणीनं बघितलं आणि रुक्मिणी म्हणली, देवा जग रडू लागलं म्हणजे डोळे पुसणं तुमच्या हातात आहे, तुम्ही का रडतात? त्यावेळेला रुक्मिणीचे शब्द आहेत, समाधी महिमा माऊलीचा असा समाधी सोहळा बी जवळच आलाय. मग रुक्मिणीचे शब्द आहेत काय? देव म्हणती रुक्मिणी, हाची योगी देखिला नयनी, हेची ज्ञान संजीवनी जाण त्रैलोक्याशी.
देव म्हणा.
आता नीट ऐका. धन्य धन्य धरातळी, जो याची दृष्टी निहाळी, तो वाहत येईल टाळी वैकुंठ भुवनाशी. जो करील याची यात्रा, तो तारील सकळ हे गोत्रा, सकळ हे कुळे पवित्रा याची निदर्शने होती. आणि हे सगळं ऐकून घेतले मग रुक्मिणीचे शब्द आहेत. रुक्मिणी म्हणली देवा, रुक्मिणी रडायला लागली आणि रुक्मिणी म्हणली देवा, माऊली जर एवढे भाग्यवान आहेत तर माऊलीला जन्म घालणारी ती माय किती भाग्यवान आहे. हं? काय आता म्हणा, म्हणे धन्य धन्य जयाची कुशी ज्ञान देव जन्मले, धन्य धन्य जयाची कुशी ज्ञान देव जन्मले. ऐसे सांगता हरी प्रेम वसंतले रुक्मिणी, धन्य धन्य जयाची कुशी ज्ञान देव जन्मले, धन्य धन्य जयाची कुशी ज्ञान देव जन्मले. जन्मले. आलं लक्षात आता तुमच्या? ऐसे सांगता हरीशी, नीट ऐका, प्रेम वसंडले रुक्मिणीशी. आणि का रडता म्हणणारी रुक्मिणीचे शब्द आहेत. म्हणे माऊली धन्यवादाला पात्र नाही, धन्य धन्य जयाची कुशी ज्ञानदेव जन्मले. मला वाटतंय धन्य माता पिता तयाची.
लक्षात आलं का नाही आलं? हो, कळालं का नाही कळालं? म्हणजे साहेबांनी, आमदार साहेबांनी एवढा कार्यक्रम जरी केला तरी बिल शेवटी मोठ्या साहेबाच्या नावानं निघणार आहे. लक्षात यायला लागलंय का नाही? ही ध्यानात ठेवा. आपुलिया हिता जो असे जागता. आता आपुलिया आपुलिया म्हणजे काय? आपला शब्दाचा अर्थ काय? ए बंद कर की मोबाईल, बस की गपचीप. आपला शब्दाचा अर्थ काय? इकडे बघा, बोलू नका. आपला कोण? तुम्ही कोणाला बी आपलं म्हणता. इकडे बघा महिला मंडळ, बोलू नका, बोलू नका, इकडे लक्ष द्या फक्त, बोलू नका. आपले कोण? कुणाला आपलं म्हणायचं? तुम्ही आपलं कुणाला बी आपलं, हे आमच्या जवळचे. एसटीत बी भेटले तरी पुन्हा आमच्याही जवळचे. नाही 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 नाही, जवळचे घात करीत असते, ध्यानात ठेवायचं. जवळची कोणतीही सांगतो हा, ज्ञानोबराच्या भाषेत आपलं बोगस नाही. ज्ञानोबाराय म्हणतात आपुले जे साचे ते कल्पांतीही नवचे. बदने सर, कल्पाचा अंत झाला तरी आपली साथ सोडत नाही ती आपली. कळायला लागले का नाही? ही त्या जातीचा आणि ही ह्या जातीचा, जात महत्वाचीच नाही. कोणती बी जात असू द्या, काही घेणं देणं नाही. मी काय म्हणतोय, जवळचे नातेवाईक आहेत आपले, आणि पडत्या काळात आपल्याला बघून नाक मोडलेले, आणि आपला पैसा आल्याच्या नंतर आपल्या जवळ यायला लागलेले, ती आपले आहेत का? नाही. आपला पडता काळ आहे आणि तसल्या पडत्या काळात एखाद्या मुसलमानाच्या माणसानं आपल्याला मदत केलेली ती आपला. कळायला लागलंय का नाही? ती आपला, आपली ती आपल्या पडत्या काळात आपल्या जवळ असते ती. लक्षात यायला लागलंय का नाही? म्हणजे असा एकच आहे, त्याचं नाव देव आहे. असा कोण आहे? देव आहे. अंतकाळीचा सोयरा तुका म्हणे विठू धरा. म्हणजे आपुलियाचा अर्थ आपण सरळ काढू देव. हित शब्दाचा अर्थ होतो चिंतन. हित ते करावे देवाचे चिंतन, करून या मन शिक एक वेध. दोन. आणि तिसरा शब्द आहे जागता, म्हणजे देवाचं चिंतन करण्यासाठी जो कायम जागा. तुमच्या लक्षात आलं का नाही माहित नाही. गुण प्रधान आहे सत्वगुण. कळलं का नाही कळलं? भजन करायला लागलाय म्हणजे गुण कोणता आहे? सत्वगुण आहे. आपल्या हिताच्या ठिकाणी जागा म्हणजे देवाचं चिंतन कायमस्वरूपी करतो जागा. धन्य माता पिता तयाची आहे, त्याचे मायबाप धन्यवादाला पात्र आहे. कोण धन्यवादाला प्राप्त आहे? मायबाप धन्यवादाला प्राप्त आहेत महाराज. एक लक्षात ठेवा. हा, बायको बायको मला बी बायको की मी सांगितलं की कीर्तना निघालून मला म्हणली झाडून काढा. मला मी मी तिला अजिबात बोलू नाही, आपल्या तेवढी हिंमत नाही. लक्ष द्यायला लागलंय का नाही? डायरेक्ट मी सासऱ्याला फोन लावला, म्हणलं मामा तुमची पोरगी मला झाडून काढा म्हणायला लागली. आमचा सासरा म्हणला माझं धुणं धुईचं झाल्यावर निवांत फोन लावतो. म्हणलं हिचा दोष नाही, कंपनी फॉल्ट आहे ही. लक्ष द्यायला लागलंय का नाही? काय करणार सांगा ना, कळालं का नाही कळालं माझं बोलणं? एक अशी जरा जरा बोर व्हायला लागले म्हणजे झलक खाल्ली, बाकी काय नाही. लक्षात आलं का नाही? कारण काय होतंय, विनोदाची कथा गोड वाटे ना. लक्षात आलं? उभ्या बाजारी कथा हे तो नावडे पंढरीनाथ, पण ह्यांना गोड वाटे ना, म्हणून अशी झटका हाणावा लागतोय अधूनमधून. लक्षात आलं का नाही? म्हणजे फ्रेश होते. मुद्दा मुद्दा एवढाच आहे, आपलं हित करण्यासाठी जो जागा मग सत्वगुणी आहे का, मग तयाचा हरी.
वाटे.